हेदंबा येथे श्रमदानातून बांधला वनराई बंधारा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे ग्रामपंचायत अंतर्गत हेदअंबा येथे नागरिकांनी श्रमदानातून वनराई बंधारा बांधला आहे. या बंधाऱ्यामुळे जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील मिटणार आहे. तसेच उन्हाळ्यातील पाणी टंचाईवर मात करणे देखील शक्य होणार आहे. यावेळी उपस्थित अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष यांनी सांगितले की असेच प्रत्येक गावातील नागरिकांनी पुढाकार घेऊन असे छोटे छोटे श्रमदानातून वनबंधारे बांधले पाहिजे, जेणेकरून जनावरांचा पाण्याचा प्रश्न मिटेल. यावेळी भावडू भंगारे, रामदास हागोटे, तुळशीराम हागोटे, गोविंद हागोटे, रोहिदास पादीर, हिरामण हागोटे, प्रकाश बेंडकोळी उपस्थित होते.
आज वेळुंजा ग्रामपंचायत अंतर्गत हेदंबा येथे या नागरिकांनी श्रमदानातून वनबंधारा बांधण्यात आलेला आहे. या वनबंधाऱ्याचे जे काही गुरं, शेळ्या यांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल, कारण या छोटे छोटे वनबंधारे बांधले तर जे काही जंगलातले प्राणी असतील, जे काही आपले गुरं असतील त्यांना पाण्याची सोय होते. त्यामुळे प्रत्येक गावांनी असे या हेदांब्या गावाचा आदर्श घेऊन प्रत्येक गावामध्ये असे वनबंधारे बांधले पाहिजे. याचा फायदा नागरिकांना पण होईल आणि गुरांना पण होईल.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.